यवतमाळ जिल्ह्यामध्ये आगार प्रमुख विभाग 9 आहे. यामध्ये दिव्यांगांना व्हीलचेअर नसल्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू आहे का यांना व्हीलचेअर तुम्ही उपलब्ध करून द्या, परंतु विभाग नियंत्रण अधिकारी हे जाणीवपूर्वक याच्यावर टाळाटाळ करत आहे. लाखो रुपये त्या गाड्यावर खर्च केला जाते, पण त्या दिव्यांगाच्यावर जे परेशानी, जे दिव्यांगाचं दुःख दिव्यांगच समजू शकते, त्याला घासच जावं लागत आहे व्हीलचेअर नसल्यामुळे. तसेच दिव्यांगांना जे आम्ही 6 महिन्यापासून मागणी करत आहोत का दिव्यांगांना मोफत STची पास द्या, परंतु शासन निर्णयात असूनही अद्यापही आगार प्रमुखांनी मोफत पास दिली नाही. आणि त्या जागेवर जसं STमध्ये जे जागा राहते त्यामध्ये महिलांसाठी राखीव राहते, काही दिव्यांगासाठी राहते, त्या जागी लोक अतिक्रमण करते. त्यावर त्या कंडक्टरला म्हणते, पण कंडक्टर हे काही दिव्यांगाचं ऐकत नाही. काऊन का दिव्यांगाचं खूप हाल होत आहे, खूप परेशानी होत आहे. यासाठी विभागीय नियंत्रण अधिकारी यांच्या आम्ही निर्देशात आणून दिलं, अनेक वेळा आणून दिलं, परंतु आता त्यांना आम्ही शेवटचा अल्टिमेटर दिला आहे का दिव्यांगाच्या ज्या समस्या आहे आपण तात्काळ सोडवण्यात यावे. तसे आमचे काही जिल्हा अधिकारी आमच्या दिव्यांगावर दुर्लक्ष करत आहे, आमचे पालकमंत्री बी दिव्यांगाची काही समस्या सोडवत नाही. शासन आपल्या दारी दिव्यांगाचे काहीच नाही आहे. जे आजची परिस्थिती आहे, यवतमाळ तालुक्यातले जेवढे बसस्टँड आहे तिथे कोणतंच बसस्टँड बनवून नाही आहे. ते घासत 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 त्या चिखलामधून दिव्यांगाला जावं लागत आहे. हे दुःखद गोष्ट आहे. दिव्यांगावर जो अन्याय आहे आम्ही खपवून घेणार नाही. दिव्यांगांना यांनी 5 तारखेच्या आत मोफत पास दिली नाही, व्हीलचेअर उपलब्ध करून दिले नाही, तर आम्ही काय करणार? या आगार प्रमुखालाही नाही करणार, लोकप्रतिनिधीलाही नाही करणार, जिल्हा अधिकाऱ्यांना नाही करणार. काऊन का आमचा हक्क, आमच्या सुविधा आमच्या दिव्यांगाला मिळाल्याच पाहिजे. जय गुरुदेव.